ऐसे होते. ऐका ऐसी जयांची भावना, लक्ष द्यावे त्यांनी या वचना. इथे शिक्षणाची मूळ कल्पना हीच चुकली आपुली. दिखाऊ कपडे, कोरडी ऐट, नोकर पेशी थाटमाट, हे शिक्षणाचे नव्हे उद्दिष्ट. ध्यानी घ्यावे नीट हे आधी. अजब ऐसी शिक्षणाची प्रथा, जेथे कामी नये बापाची संथा. बाप करी शेतीची व्यवस्था, मुलगा मागे नोकरी. व्हावे मोठे बाबूसाहेब, काम जुजबी पैसा खूब, मोठी पदवी दिखाऊ ढब, ही उच्चता म्हणोची नये. हे सर्व मागील विसरोन मुला मुलींना द्यावे शिक्षण, जेणे गावाचे वाढेल भूषण सर्वतोपरी. नुसते नको उच्च शिक्षण, हे तो गेले मागील युगी लपोन. आता व्हावा कष्टिक बलवान सुपुत्र भारताचा. शिक्षणातची जीवनाचे काम, दोन्हीची सांगड घालवी उत्तम.